कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माझं कोकणच्या गप्पा टप्पा ह्या कार्यक्रमामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. वेगवेगळ्या लोकांना, वेगवेगळ्या मुलांना आणि वेगवेगळ्या व्यक्तींना आपण भेटत असतो आणि त्या व्यक्तींच्या ज्या अचिव्हमेंट्स असतात त्या आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवत असतो. आज आपल्याबरोबर एक छोटीशी मुलगी आहे, तिचं नाव आहे सोनाक्षी आणि तिने इतका मोठा पराक्रम केलेला आहे की त्याच्यामुळे कोकणाचं नाव भारतभर गाजतंय. तिने IBR achievement award तिला मिळालेला आहे. इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तिचं नाव झालेलं आहे आणि तिची खासियत अशी आहे की ती तुम्हाला जडलेला एखादा आजार असेल, एखादी व्याधी असेल, एखादा रोग असेल तर त्याच्यावर तुम्ही त्याच्यावर काय उपचार घ्यायला हवेत, त्याच्यावर कोणती फळं खायला हवीत हे ती आपल्याला उत्तरात सांगते. तिचं, तिच्या आईचं, तिच्या वडिलांचं आणि तिचं मनापासून स्वागत करूया. स्वागत आहे तुमचं माझं कोकण या चॅनलमध्ये.
Thank you sir.
काय सांगाल, काय अचिव्हमेंट आहे तिची आणि कशा प्रकारे तुम्ही तिची तयारी केली? आधी तिने काय अचिव्हमेंट केले ते सांगा.
तिची अचिव्हमेंट म्हणजे आता तिचं इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव झालं आहे, नोंद झाली आहे. ती नोंद तिच्या ह्याच्यासाठी झालेली आहे की ती बॉडी स्कॅन करून कोणाला कुठल्या टाईपचं फळ खाल्लं पाहिजे, किती दिवसासाठी खाल्लं पाहिजे आणि कधी खाल्लं पाहिजे ह्याच्यावरती ती पूर्ण माहिती देते. आणि जसं की आता आम्ही खूप वर्षापासून तिचं ते चालू आहे, म्हणजे नॉर्मली ते 1 वर्षाचं असल्यापासून तिला ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे हा आम्हाला पूर्णपणे समजून गेला. मग नातेवाईकांना आम्ही सांगतोय, आमच्या सोसायटीमधले लोक विचारतात, त्यांना ते फळ खाल्ल्यानंतर त्यांना तो रिझल्ट वाटतो किंवा त्यांना हिलिंग झाल्यासारखं वाटतं. सो त्याच्यामुळे मग आम्ही डिसाईड केलं की नाही, तिला प्रोत्साहन द्यायचं. आणि मी स्वतः ब्रेन डेव्हलपमेंट एका फील्डमध्ये असल्यामुळे मला हे मुलांना वेगवेगळे अवॉर्ड भेटतात ह्याच्यातून मला माहिती होती, म्हणून आम्ही त्याचा मग इंडिया बुक ऑफ रेकॉर्डसाठी फॉर्म भरला.
सोनाक्षी, तुझं पूर्ण नाव सांग.
सोनाक्षी कल्याणी विनीत मेहता.
वाह. आईचं नाव वडिलांच्या नावासोबत स्वतःसोबत असावं, त्याच्यामुळे आज तिने तिच्या नावासोबत आई आणि वडिलांच्या नावासहित तिची ओळख करून दिलेली आहे. सोनाक्षी, तुला हे जे गळ्यामध्ये एवढं छान छान मेडल मिळालेलं आहे ते कशाबद्दल मिळालं सांग जरा.
इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड झाला म्हणून.
वा, कशाबद्दल झालं?
मी बॉडी स्कॅन करून फ्रूट सांगते म्हणून.
आता मला सांग, माझं जर अंग दुखत असेल तर मी कुठलं फ्रूट खायला पाहिजे?
पेरू आणि ऑरेंज.
पेरू आणि ऑरेंज. बरं. आणि कधी खायला पाहिजे? सकाळी, संध्याकाळी?
रात्री.
रात्री खायला पाहिजे.
उपाशी पोटी.
उपाशी पोटी. छोटे डॉक्टर आहेत आपल्यासोबत, आपण अजून थोडीशी माहिती क्युरियोसिटी म्हणून विचारूया. आता सध्या लोकांना डायबिटीज वाढतोय, मग तो डायबिटीज जर हील करायचा असेल, बरा करायचा असेल तर काय खायला पाहिजे?
Green apple.
Green Apple खायला पाहिजे. तुमच्या मनात देखील हे प्रश्न नवीन नवीन येत असतील, आपण अजून त्यांना प्रश्नाचा भडीमार थोडासा करूया. हा जे डायबिटीस वाढण्यास कमी व्हावं यासाठी जे तू सांगितलंस ग्रीन ॲपल खायला पाहिजे, ते कधी खायला पाहिजे नक्की?
सकाळी उपाशी पोटी.
उपाशी पोटी खायला पाहिजे. बर, आपण तिच्यासाठी ती रेकॉर्ड केलेली आहे, आपण रेकॉर्ड केलेले नाहीत, त्याच्यामुळे आपण प्रश्नावली लिहून आणलेली आहे. घसा दुखत असलं तर काय काय करायला पाहिजे?
ब्लूबेरी.
ब्लूबेरी खायला पाहिजे. बरं, आणि हल्ली आता थंडीचं वातावरण आहे, सर्दी होते, मग काय खायला पाहिजे?
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी खायला पाहिजे. वा, तुला आवडते का स्ट्रॉबेरी? तू खाते? बरं, घरामध्ये आपण मेडिसिन्स ठेवतो नाही का, ते कुठल्या दिशेला ठेवायला पाहिजे?
North east.
North ईस्टला ठेवायला पाहिजे. बरं, तिचे वडील आहेत आपल्यासोबत, वडिलांकडनं जाणून घेऊया. काय सांगाल, म्हणजे ही हिच्याकडे अशी एक वेगळी पॉवर आहे हे तुम्हाला तर कधीपासून कळलंय? तिथूनच सांगितलं तरी चालेल.
ती लहान असल्यापासून, म्हणजे 1 वर्षाची असल्यापासूनच आम्हाला ते कळलेलं होतं की ती जेव्हा आम्ही DMIT test केली त्याच्यानंतर आम्हाला कळलं की तिला मेडिकल फील्डमध्ये इंटरेस्ट आहे आणि त्याच्यामुळे आम्ही तिला त्या गोष्टीसाठी प्रोत्साहन देत गेलो की 1 वर्षाची असल्यापासून ती कायम सांगायची कुठली गोळीची रिक्वायरमेंट आहे, काय आहे. तर ती जेव्हा 1 वर्षाचं किंवा 1.5 वर्षाचं जे मुलं असतं ते सांगू शकत नाही तुम्हाला, म्हणजे प्रॉपरली बोलू शकत नाही किंवा बोलतात पण ते इमॅजिनेशन करून ब्ल्यू कलरची गोळी खा किंवा पिंक कलरची गोळी खा. फॉर एक्झाम्पल, अंगात दुखत असेल तेव्हा ती सांगायची तर पॅरासिटामॉल खायला पाहिजे तर व्हाईट कलरची गोळी खा, ते आणून द्यायची आम्हाला.
किती वर्षाची असताना?
ती 1.5 वर्षाची होती तेव्हापासून सांगायची.
1 ते 1.5 वर्षाची असताना.
बर.
किंवा स्वतःचा पर्सनल एक्सपिरियन्स सांगायचं झालं तर जेव्हा आमच्या छातीत दुखत होतं माझ्या, तेव्हा तिने नाही म्हटलं तरी 1 महिना कंटिन्युअसली मला चिकू खायला लावला, त्याच्यानंतर खूप चांगला रिझल्ट भेटला.
हम्म.
किंवा मध्ये B12ची डिफिशियन्सी होती तेव्हा तिने स्वतःचं इमॅजिनेशन लावून सगळं करून की तिने आवळा खायला पाहिजे कंपल्सरी, उपाशीपोटी आवळा खा किंवा आवळ्याचं सरबत पी, आवळ्याचा रस खा, हे सांगितल्यामुळे आम्हाला कळलं की ती ह्या फील्डमध्ये काहीतरी करू शकते.
हम्म. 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 हम्म.
मग ऑलरेडी मॅडम आहेत त्या त्या फील्डमध्ये काम करतात, त्याबद्दल माहिती होतं, त्याच्यामुळे आम्ही तिचं इंडिया बुक ऑफ रेकॉर्डसाठी नाव नोंद केली आणि तिचा तो रेकॉर्ड झाला.
हम्म. हम्म. हम्म.
तिच्याकडे एक वेगळी इमॅजिनेशन पॉवर आहे, ती खूप साऱ्या गोष्टी फोरकास्ट करून सांगते की फॉर एक्झाम्पल इंडिया ऑस्ट्रेलियाची मॅच होती तेव्हा तिने ऑलरेडी आधीच टॉस झाल्यानंतर लगेच फोरकास्ट करून सांगितलेलं होतं की इंडिया मॅच हारणार आहे
हम्म. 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 हम्म.
किंवा पुढे काय येणारा धोका आहे काय आहे ती आधीच सांगते.
आताची करंटली एक मॅच
एखादी गोष्ट तुम्ही आज जायला नको इथे किंवा तुम्ही आज जायला पाहिजे इथे, आज आपण इथे नको जाऊया, ह्या गोष्टीची इमॅजिनेशन पॉवर तिच्याकडे खूप चांगली आहे आणि फोरकास्टिंग खूप चांगली आहे तिची.
म्हणजे आम्ही
हम्म.
आम्ही प्रत्येक शनिवार रविवार ट्रॅव्हलिंग करतो.
हम्म.
सो मग आज आपण कुठली गाडी आपल्याला भेटणार आहे, आपण STने जाणार आहोत की बसने, की आपली कशी ट्रॅव्हलिंगची फेज असेल ती पण ती आदल्या दिवशी सांगितलेलं असतं, तिला माहिती असतं उद्या आपलं ह्या ट्रॅपमध्ये ट्रॅव्हलिंग होणार आहे.
बर.
आणि सगळ्यात मेन आम्ही पॅरेंटिंगमध्ये आता असं एक आहे की लहान मुलं आपण म्हणतो की तू लहान आहेस, तुला ह्या प्रश्नाचं उत्तर काय करायचं आहे, तर आम्ही तिला कधीही असं रिस्ट्रिक्ट नाही केले की तू 3 वर्षाची आहेस, तुला आता पिरियडबद्दल समजून काय करायचं आहे, तुला ह्याच्याबद्दल समजून काय करायचं, तुझा अभ्यास कर, तुझा खेळ. तसं न करता तिला जे प्रश्न पडतील ना त्याला आम्ही उत्तर द्यायचा प्रयत्न केला. मग कधी आम्हाला ते उत्तर माहीत असायचं तिला डिरेक्टली सांगायचो, कधी तिचे पेशन्स लेवल वाढवायला थांब मी आज विचार करते, मग कधी गुगल सर्च करायचो, तिच्यासोबत बसून आम्ही आर्टिकल वाचायचो, पुस्तकं वाचायचो.
हम्म.
सो that तिला त्या सगळ्यांची आवड पण क्रिएट झाली आणि त्याच्यातून मग ती ह्या एक अचिव्हमेंटपर्यंत पोहोचली.
हम्म.
आणि मला वाटतं ती आता जगातली पहिली छोटी मुलगी असेल की जी आता मेडिसिन सांगते किंवा ती ॲज अ डॉक्टर म्हणून वर्क करते.
जगातला सर्वात कमी वयाचा डॉक्टर आपल्यासोबत आहे.
हॅलो.
आज आपल्या माझे कोकणच्या माध्यमातून तुम्ही तिला पाहू शकता. कदाचित भविष्यात ती याच्यापेक्षा देखील मोठे रेकॉर्ड्स करेल. एक जाता जाता शेवटचा प्रश्न विचारूया की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात. तुम्हाला कधी जाणवलं होतं की किंवा कसं जाणवलं होतं की ही थोडीशी वेगळी आहे, थोडीशी वेगळी शक्ती तिच्यासोबत आहे किंवा एक थोडंसं वेगळेपणा तिच्याकडे आहे आणि ती पुढे काहीतरी नक्कीच क्षेत्रामध्ये वेगळं करू शकते?
ॲक्च्युली याची जरी सुरुवात झाली ही गर्भापासूनच झाली, कारण कुठलेही जे झाड आहे वटवृक्ष त्याची सुरुवात एका बीपासून होते. सो गर्भमध्ये जेव्हा बा आपला जन्म घेतो तेव्हा त्याची बी एक सुरुवात असते. सो एक चौथ्या पाचव्या महिन्यापासूनच तिची ती लक्षणं आम्हाला दिसतात. जसं की जिजाऊ महाराजांना एक हिंदवी स्वराज्य स्थापन करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म दिला, त्याप्रमाणेच माझी इच्छा होती की माझ्या पोटी येणाऱ्या जो बा आहे त्याने एक कोकणचं नाव हे अख्ख्या जगभर केलं पाहिजे. त्याच्यावर मी स्वतः प्रेग्नन्सीमध्ये खूप सारे बुक्स रिडिंग केलं आहे, आर्टिकल रिडिंग केलेलं आहे, मेडिटेशन्स केलेले आहेत, ब्रेन जिमिंगचे ॲक्टिव्हिटीज केलेले आहेत.
हम्म.
आणि मला स्वतःला डोहाळ लागायची.
हम्म.
मी स्वतः इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडची होती, पण त्याच्यानंतर सुद्धा मला मेडिकलमध्ये रिडिंग करण्याचं, त्याच्याबद्दल ऐकण्याचे असे डोहाळ लागत होते. सो मी मेडिकलचे बुक्स वाचत होते, माझी एक डायरी क्रिएट केली, त्याच्यामध्ये मी मेडिकलचे नोट्स लिहून काढत होते.
हम्म.
सो हे सगळं झालं आणि एक 11 ऑक्टोंबर 2019ला तिचा जागतिक कन्या दिनाच्याच दिवशी तिचा जन्म झाला.
वा.
आणि तिने एक 15 दिवसात तिची मान सावरली. पहिल्याच महिन्यात तिने पलटी पडायला सुरुवात केली, 7व्या महिन्यात ती जिने चढून वरती जायची. त्याच्यानंतर तिचे सगळेच जे गुण आहेत ना ते खूप लवकर लवकर दिसायला लागले आम्हाला.
हम्म.
आणि ह्या सगळ्यामध्ये आम्ही मनोज सरांचं गर्भसंस्कार आहे ते आम्ही मुंबईला जाऊन अटेंड केलं. मी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांचे शिष्य आहे, त्यांचं लहान मुलांसाठी बालामृत आहे ते मी 9 महिने कंटिन्यू न चुकता वाचले.
हम्म.
त्याच्यामध्ये पण त्यांनी मुलांसाठी शिकवण हे त्यांनी दिलेलं आहे आणि त्या शिकवणी मी रोज 9 महिने गर्भात तिला म्हणजे ती अशी गर्भसंवाद करून त्या गोष्टी मी बालामृत नेहमी वाचलेलं आहे.
हम्म.
ते सगळे आम्हाला परिस्थिती जन्मल्यानंतर दिसायला लागले आणि मी स्वतः child and youth development coach असल्यामुळे मी तिला ह्या गोष्टीमध्ये प्रोत्साहन देत गेले.
बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात आणि तुम्हाला त्याची दिशा किंवा त्याची चाहूल ही आधीच लागते असं देखील म्हणतात. पण ती दिशा कळल्यानंतर तुम्ही त्या दिशेला जाण्यासाठी नेमकं काय करता हे महत्त्वाचं आहे. म्हणजे जर आपल्याला त्या रूटचा मार्गदर्शन आधीच जर मिळत असेल तर आपण त्या बाळाला किंवा आपल्या मुलांना योग्य संस्कार करू शकतो. गर्भसंस्काराबरोबरच गर्भसंस्कारामध्ये गर्भसंस्कार झाल्यानंतर त्या मुलावर कशा प्रकारे संस्कार होतात हे एक उत्तम उदाहरण आपल्यासोबत आहे. दुसरं काय सांगाल की तिची काय इच्छा असते नेहमीच्या तिच्या वागण्यामध्ये, इतर मुलांमध्ये आणि तिच्यामध्ये काय नेमका फरक तुम्हाला आढळतो?
बाकीच्या मुलांमध्ये तिच्यामध्ये तिच्याकडे एक एक्साइटमेंट लेवल खूप असते, क्युरिओसिटीज खूप असते आणि तिला नवीन नवीन गोष्टी शिकण्याची खूप आवड असते. म्हणजे एक गोष्ट, तिची कॅप्चरिंग पॉवर खूप छान आहे. ती नॉर्मली एखादी गोष्ट एकदा दोनदा वाचली किंवा ऐकली तरी तिला ते मेमराईज होते आणि तिच्या क्युरिओसिटी, तिचं ऑब्झर्वेशन्स खूप स्ट्रॉंग आहे. जसं की आता तिला पेंटिंग करायला खूप आवडतं, तर जेव्हा तिने उन्हाळ्यामध्ये चित्र काढले, त्यांनी डोंगर ब्राऊन कलरचे काढलेले, सगळे माउंटन्स ब्राऊन कलरने पेंट केले आणि तिने मग पावसाळ्यामध्ये माउंटन ग्रीन कलरचे पेंट केले. आणि मी जस्ट सहज तिला विचारलं, अरे माउंटन तर ब्राऊन असतो, ग्रीन का? अगं मम्मा, आपण त्या दिवशी जाताना बघितलेत ना की पावसामध्ये सगळे डोंगर आपले हिरवे झालेले आहेत. सो तिची ऑब्झर्वेशन पॉवर खूप छान आहे. आणि जसे की मी स्वतः डेमोग्राफिक मल्टिपल इंटेलिजन्स टेस्ट पण आम्ही करतो, तर त्याच्यामध्ये तिची स्ट्रेंथ आणि विकनेस मला कळाले. जी 2 वर्षाची असतानाच आम्ही ते टेस्ट केलेली आणि त्या टेस्टमध्ये तिचे जे काही विकनेस होते त्या विकनेसवरती मी तेव्हापासून वर्कआउट करायला स्टार्टअप केलं. त्याच्यानंतर तिचे जे काही वीक पॉईंट्स आहेत ते कव्हरही झालेत आणि त्याच्यामध्ये बाकीच्या मुलांमध्ये एक वेगळी झलक तिची प्रत्येक वेळेला असते. तिच्या स्कूलमध्ये प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये ती फर्स्ट, सेकंड, थर्ड असते, अभ्यासातही असते. त्या व्यतिरिक्त इतर कुठले कॉम्पिटिशन त्यांच्या स्कूलला कंटिन्युअसली चालू असतात. ते सध्या ACB international स्कूलमध्ये आहे. त्या प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये तिचा फर्स्ट, सेकंड रँक असतोच असतो.
आई वडिलांकडून माहिती घेऊन झाल्यानंतर आता पुन्हा एकदा छोट्या डॉक्टरकडे आपण वळूया. मॅडम, आम्हाला सांगा की हेमोग्लोबिन जर वाढायचं असेल, हेमोग्लोबिन कमी असतं की नाही, मग ते हेमोग्लोबिन रक्तामधलं वाढण्यासाठी काय खायला पाहिजे?
डाळिंब आणि बीटाचा ज्यूस काढून त्याच्यामध्ये लिंबू पिळून ते उपाशी पोटी प्यायचं.
उपाशी पोटी प्यायचं म्हणजे हे किती दिवस करावं लागतं?
1 ते 1.5 दिवस. 1.5 दिवस.
1 ते 1.5 दिवस केल्यानंतर हेमोग्लोबिन वाढतं. बरं, हल्लीची मुलं आहेत ना, छोटी छोटी मुलं, ती अभ्यास नाही करत ग. मग त्याने अभ्यास करायला पाहिजे, फोकस करायला पाहिजे, त्यासाठी काय करायला पाहिजे?
पेरू खायला पाहिजे आणि चंदन आणि हळद मिक्स करून ते रात्री डोळ्याला हे डोक्याला लावायला पाहिजे.
चंदन आणि हळदचा लेप करून डोक्याला रात्री लावायला पाहिजे, कपाळावर लावायला पाहिजे, म्हणजे त्यांची फोकसिंग पॉवर वाढते.
कपाळावरती.
तुम्हाला अनेक प्रश्न पडत असतील, पण आता वेळ झालेली आहे थांबण्याची. पण हिने जो कमी वयामध्ये IBR achiever म्हणून जो अवॉर्ड मिळवलेला आहे, त्याच्यामध्ये ही जरी रायगडची सुकन्या असली तरी ती सध्या चिपळूणमध्ये आहे आणि एकूणच कोकणाचं नाव तिने पूर्ण भारतभर उंचावलेलं असल्यामुळे तिला इथे शुभेच्छा देऊया. तुमच्या मुलांना देखील, तुमच्या मुलांना जास्तीत जास्त स्वतःचा वेळ द्या आणि त्यांना जास्तीत जास्त चांगलं आणि उत्तम शिक्षण देऊन घडवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपली मुलं नक्की चांगली घडतात. हा उपदेश आणि हा संदेश आजच्या ह्या बातचीतमधून नक्की आपल्यासमोर येतो. व्हिडिओ जर्नलिस्ट सन्या दवडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.